गणपती गडद नावातच या ठिकाणाचं वैशिष्ट्य दडलेलं आहे. गडद म्हणजे कातळातली गुहा. या निसर्गरम्य ठिकाणी जाण्यासाठी आम्ही दुपारी तीनच्या दरम्यान पुण्याहून निघालो. पुणे मुंबई द्रुतगती मार्गानं जाताना निसर्गानं त्याची विविध रूपं दाखवायला सुरुवात केली. पावसाळ्यामुळे दुतर्फा वाढलेली हिरवाई आणि हा प्रवास फारच निसर्गरम्य वाटत होता. गडद जांभळं भरलं आभाळ, मृगातल्या सावल्याला बिलोरी भोवळ, खोलवरी चिंबबाई मातीला दरवळ. आम्ही खोपोली कर्जत मार्गे मुरबाड तालुक्यातल्या सोनावळे या सुंदर गावी पोहोचलो. माळशेज घाट मार्गे सुद्धा या ठिकाणी जाता येतं. तर सोनावळे हे गडदेच्या पायथ्याचं गाव, साधारण हजार पंधराशे वस्तीचं. एका बाजूला सह्याद्रीची अजस्त्र रांग उशाला घेऊन वसलेलं हे गाव अतिशय सुंदर आहे. कातळ पहाडातले गडद हे ठिकाण दूरवरून पाहताना छोट्या छोट्या खिडक्यांसारखं दिसतं आणि आपली उत्सुकता अजूनच ताणली जाते. सोनावळ्यातून या गणपती गडद गाठताना वाटेत शेकडो धबधबे तुम्हाला कोसळताना दिसतात आणि ते बघून आपण मंत्रमुग्ध होतो. इथे खेळण्याचा मोह लहानांनाच काय पण मोठ्यांनाही आवरला जात नाही. येता पावसाळी झड न्हाली गुलालात माती, पंख पिवळ्या पानात थेंब थेंब झाले मोती. मजल दरमजल करत अगदी तासाभरातच आम्ही इच्छित स्थळी पोहोचलो. हा छोटासा ट्रेक करून आपण जेव्हा गडदेत पोहोचतो तेव्हा तिथे आल्याचं अक्षरशः सार्थक घडतं. पावसाळ्याच्या दिवसात लेण्यांच्या माथ्यावरून कोसळणाऱ्या धबधब्यामुळे पाण्याची एक चादरच गडदेसमोर पाहायला मिळते आणि हे विहंगम दृश्य अनुभवण्यासाठी इथं गेलंच पाहिजे. या गुहेत जाण्यासाठी दहा बारा फुटांचा एक कोरीव जिना चढून जावं लागतं. वर आल्यानंतर एका मोठ्या गुहेत अजून तीन छोटी दालनं दिसतात. मधल्या रुंद भागात बाप्पाच्या दोन प्राचीन मूर्ती आणि आता नव्यानं ठेवलेल्या अनेक मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन इथे विसावताना तुमचं मन या कातळ लेण्यात हरवून जातं. इथे आम्ही सगळ्यांनी रॅपलिंग केलं. तो अनुभव तर अतिशय अप्रतिम होता.
सह्याद्रीच्या त्या उंच रांगेतून कोसळणारा धबधबा प्रचंड देखणा दिसत होता आणि त्या प्रपातामध्ये स्वतःला झोकून देण्यातला थरार तर एकदम जबरी. एवढ्या अजस्त्र पर्वतावरून दोरीनं खाली येताना भीती वाटत नव्हती, तर सह्याद्री जणू आपल्याला कुशीत घेतोय असंच काहीसं वाटत होतं. गणपती गडदचा हा निसर्गरम्य अनुभव खूपच छान होता.